दुसऱ्या दिवशी दोघेही सकाळी लवकर उठले होते. ईशाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायची होती तर ती तिचे डॉक्युमेंट्स लावत होती तर अनिरुद्ध त्याचं आवरत होता. तोच अनिरुद्धने तिला आवाज दिला तशी ती गडबडून उठली. त्या गडबडीमध्ये तिचे बुक्स खाली पडले. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, बायको मी काही तुला खाणार नाहीये. आणि एवढी काय घाबरतेस मला? इथे मला घाबरते, आता तर बाहेर कॉलेजला जाणार आहे, काय करशील मग तिथे? त्याच्या बोलण्याचं तिला वाईट वाटलं. तो तिच्याजवळ आला, तिला मिठी मारली आणि गालावर किस करत, नको ना घाबरत जाऊस मला. बरं चल मी तुला मदत करतो. आणि तिला डॉक्युमेंट्स लावायला मदत करत असतो. तोच दित्या तिथे येते. अनिरुद्ध दित्याकडे पाहत, तू पण जाणार आहेस ना ईशासोबत? हो ब्रो. तोच तिला फोन येतो. दित्या फोनवर बोलत बाहेर येते. ती गेल्यावर त्याचं लक्ष ईशाकडे जातं. ती तिचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवत होती. तो तिच्याजवळ जाणार तोच तिचा फोन वाजतो. फोन अनिरुद्धच्या जवळ होता म्हणून त्याने पाहिलं तर तिच्या घरून फोन होता. ईशा त्याच्याजवळ येईल तोपर्यंत त्याने फोन उचलला. तो काही बोलणार तोच तिकडनं तिचे बाबा शब्दांची फायरिंग करू लागले. हे बघ ईशा, मला तुझ्याशी बोलायला अजिबात इंटरेस्ट नाहीये. पण तू काल जाताना माझं एक फोल्डर घेऊन गेली आहे. त्यात माझे पैसे होते. ते मला रिटर्न पाहिजे आहे. ते पैसे माझे आहे. एक रुपयासुद्धा वापरायचा नाही. आणि यातलं तुझ्या सासरी आणि जावईबापूंना अजिबात सांगू नको. ते अजून पण बोलतच होते तोच अनिरुद्ध मोठ्या आवाजात, सासरेबुवा तुम्ही जे बोललात ते कळलं मला. आणि तुमचं ते फोल्डर तीन वाजेपर्यंत तुमच्या हातात असेल. अजून काही बोलायचं आहे तुम्हाला? तर ते तुम्ही आणि ईशा कुठे आहे? मी पण तुमचा जावई आहे सासरेबुवा. आता ईशा माझी बायको आहे. आणि तुम्हाला काय तुमची मुलगी जड झाली आहे का? तिच्याबद्दल असलं काही बोलत असतात तर? जर तुम्हाला असं वाटत असेल की ती लहानपणापासून तुम्ही ईशाला वाढवलं, तिचं लग्न केलं तर त्याचा हिशोब पण मला द्या. मी तुम्हाला माझ्या ईशाला वागण्याचे सगळे पैसे देईल. ते मला असं नाही म्हणायचं होतं आणि मी मनापासून बोलतोय. आणि किती पैसे झाले ते मला नक्की कळवा. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. अनिरुद्ध ईशाकडे पाहत, तुझ्या बाबांना चांगलं बोलताच येत नाही का गं? इथे तू मला घाबरते. तुझे बाबा माझ्यापेक्षा डेंजर आहे आणि यात चुकी त्यांची नाही तुझीच आहे. असं कुणालाही घाबरत असते म्हणून तुला लोक जास्त घाबरवतात. ईशा आता तू माझी बायको आहे. थोडं तरी बदलायचा प्रयत्न कर. अशी किती दिवस घाबरून रडत राहणार आहेस? ती काहीच बोलत नाही. फक्त त्याच्याकडे पाहत असते. अशी माझ्याकडे बघू नकोस. मी जे बोललो ते थोडं तरी गेलं का तुझ्या डोक्यात? ईशा त्याच्याकडे पाहत, मी काय बोलणार आहे? तिथे माझे बाबा आणि इथे तुम्ही. मला कधी कोणी बोलूच दिले नाही. आणि तुम्ही तर नेहमी पैसे पैसे करत असतात. असे किती पैसे आहेत हो तुमच्याकडे? कधी कुणालाही विकत घ्यायची गोष्ट करत असतात. मी तर जिवंत असून रोबोटसारखी वागते. जो येतो तो मला बोलून जातो. आधीपासून पण माझ्याशी कुणीच प्रेमाने वागलं नाही. इथे नवऱ्याकडून आशा होती तर तो पण तसाच. माझ्यावर कधी ओरडणार तर कधी माझा वापर करून घेणार. आणि तुम्ही फक्त माझ्याशी लग्न केलं आहे पण तुमचं प्रेम तर त्या सोनलवर आहे ना? तिची बडबड चालूच होती. तोच अनिरुद्ध तिच्याजवळ येतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो.
पण ती रागात असल्यामुळे त्याला धक्का देते तसा तो मागे फेकला जातो. तो पुन्हा तिच्याजवळ येतो. तिचा चेहरा अवजळीत घेऊन, बायको मी पाच मिनिटांसाठी शांत काय झालो तर तू तुझ्या तोंडाचा पट्टा सुरू केला. आणि याचं भान ठेव, तू तुझ्या नवऱ्यासोबत बोलत आहे. तू अशी घाबरून रडत असते ना म्हणून तुला जास्त त्रास होतो. बरं आता हे रडणं बंद कर आणि कॉलेजला जा आणि कॉलेजचं काम झालं की दित्यासोबत ऑफिसला ये. ती त्याच्याकडे पाहत होती. त्याने तिचे अश्रू पुसले आणि तिच्या कपाळावर किस केले. बरं चल आवर तुझं, मला ऑफिसला जायचं आहे, मी निघतो. काही वेळाने दित्या आणि ईशा कॉलेजला आल्या. कॉलेज बघून ईशा मनात विचार करत होती, मी तर कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की एवढ्या मोठ्या कॉलेजला ॲडमिशन होईल माझी. कॉलेज पाहतच असतात तिच्या मनात विचार येऊन जातो, ईशा खरंच खूप घाबरते तू. आता एवढ्या कॉलेजमध्ये येणार आहेस तू, कसं होईल तुझं? दित्याचं लक्ष ईशाकडे जातं. ती ईशाचा हात पकडत, वहिनी काय झालं, कसला विचार करतेय? नाही काही नाही. वहिनी मला माहिती आहे तुझ्या मनात काय सुरू आहे ते. तू पहिल्यांदा आली म्हणून तुला तसं वाटत आहे. पण आता तू रोज यायला लागली ना मग तुला होईल सवय. बरं तू जास्त विचार करू नकोस, चल. आणि त्या ऑफिसमध्ये गेल्या आणि ॲडमिशनची प्रोसेस कंप्लीट करत होत्या. दित्या तिला सांगत असते तसं ईशा करत असते. त्यांचे काम होते आणि त्या आता ऑफिसला जायला निघतात. काही वेळाने ऑफिसला पोहोचतात. तोच दित्याला तिच्या फ्रेंडचा फोन येतो. तिला अर्जंट तिकडे जावं लागणार होतं. ती ईशाकडे पाहत, वहिनी हे आपलं ऑफिस आहे. मी आत आली असती पण मला जावं लागणार आहे. तू एक काम कर, इथून आत जा आणि तिथे समोर तुला एक लेडी दिसेल, तू तिला विचार, ती सांगेल तुला. आणि अजिबात घाबरू नकोस, तुला कोणीही काहीही बोलणार नाही. आणि हो, दादा तुला दहा नंबरच्या फ्लोअरला मिळेल. ईशा तिच्याकडे क्यूट फेस करत, प्लीज तुम्ही चला ना माझ्यासोबत. तिचे क्यूट एक्सप्रेशन बघून दित्याला हसू येतं. बरं चल. आणि त्या जायला लागतात. ईशा तर भान हरपून सगळं पाहत होती. किती मोठं ऑफिस आहे यांचं. तशी ती घाबरली होती पण नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत होती. त्या दहा नंबरच्या फ्लोअरला पोचल्या. तोच दित्याला फोन येतो. ती फोन उचलायच्या आधी, वहिनी ही बघ दादाची केबिन, तू जा, मला फोन येतो आहे मी घेते. ती घाबरत घाबरत केबिनच्या दरवाजाच्या समोर उभी होती. तोच तिथे अनिरुद्धची असिस्टंट येते. ती ईशाकडे खालून वरून पाहत, तुम्हाला कुणाला भेटायचं आहे का? ईशा घाबरत, ते मला अनिरुद्ध यांना भेटायचं आहे. पण तुम्हाला का भेटायचे आहे सरांना? तुम्ही कोण आहात? ते मी बायको आहे त्यांची. ती असिस्टंट हसत, तुम्ही काय बोलताय याचं तरी भान आहे का तुम्हाला? आणि म्हणे सरांची बायको आहे. ईशा पुन्हा बोलते, अहो खरंच मी त्यांची बायको आहे. असिस्टंट ईशाला बोलत असते. तोच अनिरुद्ध त्याची मीटिंग संपवून त्याच्या केबिनमध्ये येत होता. त्याला ईशा दिसते आणि त्याचं लक्ष असिस्टंटकडे जातं तर ती ईशाला काहीतरी बोलत असते.
तो त्यांच्याजवळ येत, इशा. ती त्याच्याकडे पाहत, मी यांना केव्हाची सांगतेय मी तुमची बायको आहे पण या माझं ऐकूनच घेत नाहीये. तो असिस्टंटकडे रागाने पाहत, इशा बरोबर बोलतेय. कारण ती इशा अनिरुद्ध देशमुख आहे माझी बायको. कळलं तुला? आता सोडतो यापुढे असं वागलीस तर त्यादिवशी तुझा शेवटचा दिवस समज. सॉरी सर आणि ती निघून जाते. अनिरुद्ध तिचा हात पकडून तिला आत घेऊन जातो. ती आत येते आणि भान हरपून पाहत राहते. त्याची केबिन खूप सुंदर होती. सगळं सामान व्यवस्थित ठेवला होता. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, आता उभीच राहणार आहेस का? बस इथे. इशा भानावर येते. चेअरवर जाऊन बसते. त्याने फोन केला आणि त्यांच्यासाठी खायला ऑर्डर केलं. तो तिच्याकडे पाहत, झाली ॲडमिशन? हो झाली. एक आठवड्यानंतर होईल कॉलेज सुरू. बरं मी तुला उद्यापासून टू व्हीलरच्या क्लासला जायचं आहे. तो क्लास कंप्लीट करायचा आहे आणि स्वतः गाडी कॉलेजला घेऊन जायची आहे. तुला असं वाटत असेल तुला कोणीतरी रोज कॉलेजला सोडून देईल तर असलं काहीही होणार नाही. इशाला टेन्शन येते. पण ती बोलते, अहो त्याची काहीही गरज नाहीये. मी ऑटो किंवा बसने जात जाईल. ते मला गाडी चालवता येत नाही. आणि क्लास करून पण शिकली पण बाहेर किती गर्दी असते. मला नाही जमणार. तो तिच्याकडे पाहत, अगं क्लास लावायच्या आधीच घाबरते आहे तू? इशा सगळ्यात आधी तू हे घाबरणं सोड बरं. यामुळेच तू अशी मागे आहेस. जेव्हा बघावं तेव्हा घाबरत असते. बरं ते सोड, तू ते सासरेबुवांचं फोल्डर आणलं आहे का? हो आणले आहे. ती बॅगमधून काढून त्याला देते. तो पुन्हा एक कॉल करतो आणि कुणाला तरी आत बोलावतो. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. अनिरुद्ध कम इन म्हणतो तसं एक माणूस आत येतो. त्याने ते फोल्डर त्या माणसाला दिलं आणि एक कागद दिला, या ॲड्रेसवर हे पोचले पाहिजे तीन वाजेच्या आत. हो सर आणि तो माणूस निघून गेला. तोच असिस्टंट येते. इशा तिच्याकडे पाहतच राहते. तिचे ते छोटे छोटे घातलेले कपडे. इशा तर मनात विचार करत, असे कसे कपडे ऑफिसला घालू शकते ही? ती अनिरुद्धच्या खूप जवळ जाऊन उभी राहते. इशाला तिचा राग येतो पण ती कामाचं सांगायला आली होती. तोच अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, रिचा ही समोर बसली आहे ती कोण आहे माहितीये तुला? नाही सर, नाही माहिती कोण आहे. पण सर हिला तर कपडे कसे घालायचे हे पण माहिती नाहीये. सर पण ही इथे करते काय आहे? एक मिनिट सर, हिच्या साध्या भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नका. इशाला तिचा अजूनच राग येतो. आणि हे काहीच बोलत नाहीये. ही कुठली कोण त्यांच्या बायकोला एवढं काय काय बोलत आहे तरी हे शांत कसे? आता इशा जोरात ओरडत, काय गं माझ्याबद्दल केव्हाची बोलतेय मी शांतपणे ऐकतेय म्हणून मनाला येईल ते बोलशील मला? आणि मी साधी भोळी असली तरी तुझ्यापेक्षा चांगली आहे. तुझ्यासारखे असे फाटलेले कपडे तर नाही ना घालत. आणि तू आत आली तेव्हाच माझ्या लक्षात आलं हे असले छोटे छोटे कपडे घालून, हे तोंडाला क्रीम फासून तू तुझ्या बॉसवर लाईन मारण्याचा प्रयत्न करतेय. इशा आता तिला चांगलीच खडसावून बोलत होती. ए मिडल क्लास, तुझी एवढी बोलायची हिंमत कशी झाली गं? जा निघ इथून. इशा तिच्या डोळ्यात पाहत, मला काय म्हणते निघ इथून, तूच निघ इथून.
You know who I am? तर ऐक, I am Isha Aniruddha Deshmukh. आता तरी लक्षात आलं का मी कोण आहे? आणि ती रागाने बाहेर जायला लागली. इशा थांब. आणि रिचा तू बाहेर जा. रिचा अनिरुद्धकडे पाहत, सर ही तुमची? हो माझी बायको आहे. जा निघ. त्याचं बोलणं ऐकून रिचा खाली मान घालून निघून जाते. अनिरुद्ध बोलेल तोच पुन्हा टकटक आवाज येतो. पिऊन त्या दोघांसाठी खायला घेऊन येतो. तो टेबलवर ठेवून निघून जातो. अनिरुद्ध तिचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवतो. बरं खाऊन घे. मला नाही खायचं. तो तिला बळजबरीने भरवतो तशी ती खाते पण त्याच्याशी काहीच बोलत नाही. त्याला तिचं हसू येतं. तो तिचा हात पकडून तिला ओढून त्याच्या मांडीवर बसवतो. काय झालं आता, का शांत आहेस? मग काय बोलू मी? जेव्हा बोलायचं होतं तेव्हा तर शांत होते. एक शब्द पण बोलले नाही. आणि हे बघा. मी खूप साध्या घरात लहानची मोठी झाली आहे. तिथे आमच्यावर खूप बंधनं होती. मान्य आहे मी घाबरते, रडते, पण मला लहानपणापासून जे शिकवलं तशी मी वागते. आणि तुम्हाला तर आनंद झाला असेल ना मला इथे बोलावून? हे बघ इशा, ती रिचा तुला एवढं बोलेल हे मला पण माहिती नव्हतं. माहिती नव्हतं पण जेव्हा बोलत होती तेव्हा कानाने ऐकत तर होता ना तुम्ही? मग हे बायकोसमोर चालणारं तोंड तिच्यासमोर का गप्प होतं? अनिरुद्ध हसत, मला तेच पाहायचं होतं माझी बायको आता तरी बोलते की नाही आणि नवरा बोलायची वाट पाहते. आणि इशा आता तुला स्वतः स्ट्रॉंग व्हावं लागेल. आज इथे मी होतं म्हणून, पण बाहेर कुठे मी थोडी ना नेहमी तुझ्यासोबत राहणार आहेस. तोच अनिरुद्धला कुणाचा तरी फोन येतो. तो फोन उचलतो. सर तुम्ही सांगितलेलं फोल्डर त्यांच्या हातात दिलं. तू तिथेच आहे का? हो सर मी इथेच आहे. बरं ज्यांच्या हातात फोल्डर दिलं त्यांना फोन दे. तो फोन देतो. हॅलो सासरेबुवा, तुमचं फोल्डर मिळालं ना तुम्हाला? त्यात जेवढे पैसे आहे त्याच्या दहापट पैसे तुम्हाला पाठवले आहे. आणि कमी झाले असतील तर सांगा मला. आणि तो फोन ठेवतो. त्याचं बोलणं इशा ऐकते आणि त्याच्याकडे रागाने पाहत, तुम्हाला जास्तीचे पैसे पाठवायला कोणी सांगितलं होतं? इशा मला या विषयावर अजिबात बोलायचं नाहीये. तू घरी जाऊ शकते. इशा काही न बोलता जायला लागते पण मध्येच थांबते. आशेने त्याच्याकडे पाहत, तुम्ही किती वाजेपर्यंत घरी याल? इशा याचं उत्तर माझ्याकडे पण नाहीये की मी कधी घरी येईल. तू जाऊ शकते. ती रडत, अहो प्लीज लवकर घरी या, मी वाट पाहील तुमची. आणि ती निघून जाते. तिच्या डोळ्यातील अश्रू बघून अनिरुद्धला काही वेळासाठी वाईट वाटतं. तो सोफ्याला मागे टेकतो. दित्या तू मला चॅलेंज देऊन खूप मोठी चूक केली आहे. तुझ्या चुकीमुळे मला ईशाच्या पुढे मागे फिरावं लागत आहे. इशा कधी मोठी होशील गं तू? मी तुला बदलवणार इशा. तू शेवटी बायको आहेस माझी. इशा अनिरुद्ध देशमुख. असंच दिवस निघून जातो. बरीच रात्र होते. तरी अनिरुद्ध घरी आला नव्हता. इशा बेडला टेकून त्याची वाट पाहत होती. या वेळात तिने अनिरुद्धला बऱ्याचदा फोन केला होता पण त्याच्याकडून अजिबात रिप्लाय नव्हता. तिला आता अनिरुद्धची काळजी वाटत होती. तिने दित्याला फोन केला. हा वहिनी काय झालं? म्हणजे तू असं घरातल्या घरात मला फोन केलास म्हणून विचारलं. ते ताई अनिरुद्ध अजून आले नाही. वहिनी ब्रोला कधी लवकर घरी येताना तू पाहिलं आहे का? आणि असंही त्याचं रोजचं आहे ते. तू काळजी करू नकोस, झोप निवांत. ताई प्लीज माझं ऐकून घ्या. बरं बोल वहिनी. तुला माहिती आहे का हे कुठे असतील?
हो मला माहिती आहे. मग आपण जायचं का तिकडे? नाही वहिनी, तू मला दुसरं काम सांग, ते मी करेल, पण हे तुझं काम नाही करणार मी. ईशा तिला खूप विनवणी करते तेव्हा दित्या तयार होते. बरं वहिनी चल, पण हे सगळं मी तुझ्यासाठी करते. बरं तू खाली ये, मी पण खाली येते. त्या खाली आल्या आणि दित्याने गाडी काढली आणि अनिरुद्ध जिथे होता तिथे काही वेळात पोहोचल्या. त्या आत आल्या. तिथलं वातावरण बघून ईशा खूप घाबरत होती. तिने पटकन दित्याचा हात पकडला. वहिनी घाबरू नकोस, मी आहे ना. तोच ईशाला अनिरुद्ध दिसतो. त्याच्या आजूबाजूला तीन चार मुली बसल्या होत्या. आपल्या नवऱ्याला असं बघून ईशाला खूप वाईट वाटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती स्वतःला सावरते. दित्या तिच्याकडे पाहत, चल घरी जाऊया. वहिनी सॉरी, मी तुला इथे आणायला नको होतं. तुला दादाला बघून त्रास झाला ना? अगं तू का सॉरी म्हणते, यात तुझी काय चूक आहे? इथे माझा नवरा असा वागतो, घरी लग्नाची बायको असून असं दुसऱ्या मुलींसोबत. एवढंच होतं तर यांनी माझ्याशी लग्न का केलं? या मुलींसोबतच करायचं होतं ना लग्न? वहिनी तू सावर स्वतःला, मी उद्या समजावते दादाला. बरं चल आता. आणि त्या जायला लागतात. तोच अनिरुद्धला त्या दोन्ही दिसतात. तो दित्याला आवाज देतो तशा त्या थांबतात. तुम्ही इथे काय करत आहात? आणि दित्या तू एकटी येते हे मला माहिती आहे, मग ईशा तुझ्यासोबत इथे काय करतेय? दादा ते आज मी स्वतः इकडे आली नाही, ते मला वहिनी बोलली म्हणून तिला इथे घेऊन आली. ईशा काही न बोलता बाहेर निघून गेली, कारण तिथे तिला खूप गुदमरल्यासारखं होत होतं. दित्या तुला माहिती आहे ना ती लहान आहे, तिला कोणत्याच गोष्टीची समज नाहीये. पण तुला तर आहे ना सगळी समज, मग का घेऊन आलीस तिला इथे? दादा वहिनी इथे आली तर तुला काय प्रॉब्लेम आहे? तू तर रोज इथे मजा करत असतो ना, मग एक दिवस तिने केली तर काय झालं? तो जोराने ओरडत, दित्या खूप बोलते. पण मी जे बोलते ते बरोबर बोलते दादा. तू असंच समजतो ना वहिनी लहान आहे, तिला काही कळत नाही. पण दादा तू कधी तिच्याबद्दल विचार केला आहेस का? तू तर तिला आजपर्यंत त्रास देत आला आहे. आणि काय रे दादा, तुला लग्नानंतर असल्या मुलींसोबत वेळ घालवायचा होता तर ईशा वहिनीसोबत का लग्न केलंस तू? तुझ्यामुळे आज तिची काही चूक नसताना तिचं आयुष्य पणाला लावले आहे दादा तू. तुला काय इथल्याशिवाय मज्जा येत नाही ना, मग तू इथेच राहत जा, का येतोस घरी? आणि आता मीच वहिनीकडे लक्ष देईल. माझ्यापेक्षा लहान आहे ती, किती त्रास होत असेल तिला. मला त्रास झाला की मी माझं मन माझ्या फ्रेंडसोबत मोकळं करते, तसं मन मोकळं करायला वहिनीजवळ कोणीच नाहीये. आणि ज्याच्यावर तिचा विश्वास आहे तो तर इथे मजा मारतोय. आता दित्याला पण भरून आलं होतं. ती पण बाहेर निघून गेली आणि गाडी घेऊन घरी जायला निघाली. घरी पोहोचल्यानंतर ईशा रूममध्ये जाऊन र बेडवर पडून रडत होती. अनिरुद्ध पण घरी पोहोचला होता. ईशाने स्वतःला सावरलं आणि ती फ्रेश झाली आणि झोपत होती. तोच अनिरुद्धने तिला आवाज दिला. हे बघा, मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाहीये. पण मला बोलायचं आहे तुझ्याशी. का आली होती तिकडे? ईशा काहीच बोलत नाही. अनिरुद्ध तिला पकडून भिंतीला टेकवतो.
हे बघा मला सोडा, अजिबात बोलायचं नाहीये. आणि ड्रिंकच्या वासाने मला उलटी होईल, सोडा मला. उलटी झाली तरी चालेल तुला, पण मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे मला. का आली होती तिथं? आणि मी तर ऑफिसमध्ये असताना तुला बोललो होतो ना, घरी येईल की नाही याचं उत्तर माझ्याकडे नाही. मग तरी तू तिथे का आलीस? आता पण तुम्हाला मीच चुकीची दिसतेय ना? तुम्ही गेलेलं तिथे चालतं आणि मी आली तर मला किती बोलताय तुम्ही. आणि तुम्ही तर तिथे चार पाच मुलींसोबत बसला होता, त्याबद्दल तर मी तुम्हाला एक शब्द पण बोलली नाही. तू काय बोलणार ईशा? तुला समजतं कुठे तुझ्या नवऱ्याला काय पाहिजे ते? हो ना, मला तर काहीच कळत नाही. मी लहान आहे ना, पण तुम्ही तर पूर्ण मॅच्युअर आहात ना? बायकोला काय समजून घेत नाही? आणि तुम्हाला माझ्याकडून अपेक्षा आहे ना? मग मला पण तुमच्याकडून अपेक्षा आहे. पण तुम्ही माझ्या अपेक्षा कधी पूर्ण करणार? कधीच नाही. ईशा काय बोलते तू? इथे तुला सगळं काही तर भेटत आहे, तरी तू अशी गावंढळसारखी राहते. आपण आता लग्न होऊन एवढ्या मोठ्या घरात आलो तर आपण कसं राहायचं हे तुला समजलं पाहिजे. आणि काय हो, सतत माझ्या चुका काढत असतात. एवढंच होतं तर तुम्ही का केलं माझ्याशी लग्न? तुमच्या स्टेटसला शोभेल अशा मुलीशी केलं असतं ना लग्न. मी का म्हणून तुला सांगू की मी तुझ्याशी लग्न केलं? तिने त्याचा हात जोराने फेकला आणि ते बेडवर जाऊन रडत होती. अनिरुद्ध काही न बोलता पुन्हा बाहेर निघून गेला. इकडे दित्या तिच्या रूममध्ये विचार करत होती. दादा कधी कळेल रे तुला? खरं तर मी आईला आधीच सांगितलं होतं दादासाठी आपण दुसरी मुलगी शोधू, पण आईने पण तेव्हा माझं काही ऐकलं नाही. पण आता मी शांत बसणार नाही. दादा आता बघ मी वहिनीला किती स्ट्रॉंग बनवते की तू स्वतः वहिनीकडे येशील. दित्या ईशाला कशी स्ट्रॉंग बनवते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.